काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला साई सूर्य नेत्रसेवा ह्या संस्थेला स्थापन होऊन चाळीस वर्ष झाले. आपला हा चाळीसावा वर्धापन दिन आणि ह्या चाळीस वर्षाच्या वाटचालीमध्ये साईबाबांचा आशीर्वाद आणि आपल्या सर्व जे नेत्ररुग्ण आहेत ज्यांनी एवढा विश्वास ठेवला आणि संपूर्ण भारतातनं लोक इथे उपचारासाठी आले आणि एक मोठं पाठबळ सगळ्यांनी दिलं. आमच्या वाटचालीमध्ये विज्ञानाची जी प्रगती होती त्यामुळे आम्हाला बऱ्याच गोष्टी साध्य करता आल्या. यामध्ये विशेष करून आम्ही लेझर किरणाचे जे उपचार पद्धती आहे, ऑपरेशनच्या पद्धती आहेत, ते आम्ही रशिया, अमेरिका, युरोप अशा बऱ्याच ठिकाणी जाऊन त्या शिकून इथे आत्मसात करून इथे आणल्या. बऱ्याच गोष्टी भारतात पहिल्यांदा इथं आणल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज पंचवीस वर्षापूर्वी मानकन्हैया नेत्रपेढी या नेत्रपेढीची स्थापना करून आपण त्यावेळेस ती पहिली खाजगी नेत्रपेढी होती महाराष्ट्रातली. आपण हजारो लोकांना नेत्रदान जे आहे, मरणोत्तर नेत्रदान करून जे अंध लोक आहेत त्या लोकांना नेत्ररोपण करून परत दृष्टी देऊ शकतो. मी, doctor Sudha, doctor Vardhaman, doctor Shrutika ही आमची टीम तर आहे, पण आमच्याबरोबर काम करणारी जे नेत्रतज्ञांची जी टीम आहे, साई सूर्य नेत्रसेवामध्ये आपली सेवा देणारे जे कर्मचारी आहेत आणि आपण सगळे, या सगळ्यांमुळे या चाळीस वर्षाची जी वाटचाल आहे ती अतिशय भरभरून आणि मी म्हणतो ना की मनाला समाधान देणारी ही वाटचाल आहे. असंच आपला आशीर्वाद राहू द्या आणि आम्हाला पुढचीही सेवा देण्याची ही जी संधी आहे ती परत मिळो एवढीच मी साईचरणी प्रार्थना करतो. आपण दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त आपण एक विशिष्ट शिबिरही घेतो.
हे आपल्या साई सूर्य नेत्रसेवाची जी ओळख आहे, चष्म्याचा नंबर घालवणे, लेझर किरणाचे हे उपचार जे आहेत, आता आपण नवीन कॉन्टुरा म्हणून लेझर उपचार पद्धती वापरतो. आणि आज आपण ज्यांना सैन्यात जायचं आहे, ज्यांना पोलीस भरती आहे, ज्यांना वेगवेगळे करिअर आहेत, चष्म्यामुळे त्यांना ते करिअर मिळू शकत नाही, ती स्वप्न त्यांची हरवून जातात आणि लग्नाच्या मुली चष्म्यामुळे नाकारल्या जातात. त्यांच्यासाठी या शिबिरामध्ये आपण पन्नास टक्क्यापेक्षाही जास्त सवलत देतो आणि त्यांना परत आयुष्यात उभं करतो. अनेक वर्षापासून आपण हे करत असल्यामुळे दोन लाखापेक्षाही जास्त अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया आपण करू शकलो. याही वर्षी पंधरा ऑगस्ट ह्या निमित्ताने आपण सोळा ऑगस्ट रोजी तपासणी आणि सतरा ऑगस्ट सोळा सतरा या लेझर नेत्र शस्त्रक्रिया असं आपण शिबिर आयोजित केलेलं आहे. तर ज्यांनाही चष्म्याचे नंबर घालवण्याची इच्छा आहे त्यांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा. खाली त्यांच्या जिथे नंबर संपर्क करावे ते नम संपर्क नावाचे नंबरही दिलेले आहेत. आपण तिथे आधीच फोन करावा, म्हणजे निराशा पदरी पडणार नाही आणि सगळ्यांना निर्दोष दृष्टी प्राप्त हो एवढी प्रार्थना करतो. या शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा एवढी सगळ्यांना विनंती करतो.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.